श्री मार्तंड म्हाळसापती महाराज ट्रस्ट आओ साई खंडोबा मंदिर शिर्डीतर्फे श्री साई परमभक्त श्री म्हाळसापती चिमणाजी नागरे यांची पुण्यतिथी आणि गुरुवर्य कैलासवासी मनोहर मार्तंड नागरे सर यांचे पुण्यस्मरणानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप मुख्याध्यापक अभिमन्यू डुबलसर, रामभाऊ कोते, बाळासाहेब कोते, ज्ञानदेव उदावंत, संतोष बोकण आदींच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी बोलताना प्रभाकर कोते यांनी म्हटले की ट्रस्टच्या माध्यमातून नेहमीच विविध उपक्रम नामदार राधाकृष्ण विखे, राश डॉक्टर सुजय विखे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडतात. ट्रस्टचे काम कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितलं. यावेळी अध्यक्ष संदीप मनोहर नागरे, उपाध्यक्ष अजय नागरे, विश्वस्त दीपक नागरे, निलेश नागरे, अशोक नागरे, आशालता नागरे, श्रीकांत नागरे आदींसह कर्मचारी वृंद आणि म्हाळसापती चिम चिमणाजी नागरे आदी उपस्थित होते.
आज खंडोबा मंदिरामध्ये म्हाळसापती यांची पुण्यतिथी दरवर्षीप्रमाणे साजरी केली जाते. यावेळेला अजय, संदीप,
दीपक निलेशराव,
दीपक, विलासराव हे सर्वांनी या प्रत्येक प्रभाकर अण्णा कोते हे सर्व गावकरी मंडळी जे उदावंत पाहुणे जे आहेत या ठिकाणी ठाकरे सर आहेत, बाकी सर्व ग्रामस्थ काही जे भक्त आहेत.
प्रभाकर अण्णा कोते, उदावंत पाहुणे.
तर दरवर्षी साईनाथ विद्यालयामध्ये हे गोर गरीब जे विद्यार्थी असतात, होतकरू जे विद्यार्थी आहेत की ज्यांना पालक नाहीत, सिंगल पॅरेंट्स आहेत, त्यांना दरवर्षी हे प्रत्येक विद्यार्थ्याला चार वह्या देतात. चालू वर्षी त्यांनी जवळजवळ पाचशे अठ्ठेचाळीस वह्या आणि पन्नास पंचावन्न कंपास आहेत तर ह्या दिलेल्या आहेत. त्यांचे वडील जे होते ते आमच्याच विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून काम करत होते. त्यांचा वा वारसा यांनी पुढं चालवलेला आहे आणि हे कार्य अविरत चालावं आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना प्रत्येक वेळेला आ, आ, कृष्णाची जन्माष्टमी असेल त्यावेळेलाही या ठिकाणाहून खंडोबा मंदिरामधून अन्नदानासाठी मदत केली जाते. चालू वर्षी अजयने कबूल केलेलं आहे की मुलांना चार हजार रुपये अन्नदानासाठी देणार आहे, तोपर्यंत आम्ही खर्च केलेला आहे. तर या सर्व कुटुंबाचं आमच्यावर कायम ऋण असतं आणि साईनाथ विद्यालय हे शिर्डीमधील बाबांच्या काळातील काळानंतर एकोणीसशे छप्पन पासून हे पहिलंच हायस्कूल आहे. त्या ठिकाणी उच्च माध्यमिक विद्यालय पण आहे. त्यामुळं यांचे बरेचसे उपकार आहेत. त्याबद्दल मी आमच्या विद्यालयाच्या वतीनं मुख्याध्यापक म्हणून मी या सर्वांना धन्यवाद देतो आणि हे कार्य अविरत चालू राहावं, यांच्या हातून चांगलं कार्य हो. गोरगरीब जनता असेल किंवा भक्त असतील, विद्यार्थी असतील, बरेच शाळेतल्या मुलांना पण वह्या वाटतात. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि कंपास वाटप केलं. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देतो. आपणही गावकरी या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हालाही विद्यालयाच्या वतीने धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
ते खंडोबा मंदिरामध्ये साईबाबा ज्यावेळेस आले बालवयामध्ये, त्यावेळेस पहिलं म्हाळसापती यांनी बाबांना आओ साई म्हणून नाव काढलं. त्यावेळेसपासून बाबांनी जे नाव धारण केले साई आओ साईबाबा, तर त्यांचे म्हाळसापतींचे आज जाऊन एकशे तीन वर्ष एकशे तीन व पुण्यतिथी आज आहे. त्यानिमित्त शा त्यांच्या नागरिक परिवाराच्या वतीने, त्यांच्या ट्रस्टच्या वतीने शाळेतील मुलांना काही मुलांना वह्या पुस्तकं वगैरे वाटप केले आणि दरवर्षी त्यांना ते मुलांचे शिक्षणासाठी काही मदत करतात, काही अन्नदानासाठी मदत करतात, त्याबद्दल मी ग्रामस्थ वतीने त्यांचे आभार मानतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.